तुजसवे बहरली प्रीत भाग 10वा. लेखिका प्राची सुळे. आदित्य कितीतरी वेळ त्या लखलखणाऱ्या हिऱ्याच्या हाराकडे पाहत होता. आता सुमनला बोलवावे असे त्याला वाटले, पण त्याने त्याच्या मनाला आवर घातला. आई म्हणते अतिघाई संकटात नी, तो स्वतःशी बोलला. पण इथे कसली घाई आहे? आणि केलीच घाई तर कसलं संकट येणार? कोण आहे इथे आमच्यामध्ये अडथळा आणायला? आदित्य विचार करत होता. आधी सगळे गिफ्ट्स ऑफिशियली सगळ्यांना खाली जाऊन द्यायचे, मग हे स्पेशल गिफ्ट फक्त सुमनलाच द्यायचे, तेही इथे माझ्या खोलीत बोलावून. आदित्यने सगळ्या गिफ्टच्या बॅग्स हातात घेतल्या. हार मोठ्या सुटकेसमध्ये ठेवून ती बंद केली. आता त्याने शॉर्ट्स आणि व्हाईट कलरचे टी शर्ट घातले होते. आदित्य, ए आदित्य, खाली ये, मम्मी बोलावते. त्याला हाक ऐकू आली. मामा हाक मारतोय, येस, जायला हवे. हातात बॅग्स घेऊन तो खोलीच्या बाहेर आला. दार बंद केले. विराजचे सगळे आवरून झाले. 8 वाजले. पायात चपात्या अडकवून तो खाली यायला निघाला. आदित्य आणि विराज त्यांच्या खोलीतून एकत्रच बाहेर आले. Hey Viraj, good to see you. Aditya त्याला शेकहँड करत बोलला. सेम here बडी, विराज हसत म्हणाला. विराज, तू कधी आलास इथे राहायला? त्याने विचारले. मला इथे येऊन पूर्ण 12 दिवस झालेत. तू पुण्याहून आला आहेस ना? त्याने विचारले. हो, प्रॉपर पुण्याचा आहे मी. मी पुणेकर, विराज हसत बोलला. ते दिसलंच मगाशी. पुणेकर थोड्याच दिवसात दुसऱ्यांना इम्प्रेस्ड कसे करतात. आदित्य त्याच्याकडे रोखून बघत बोलला. Means? What did you mean by that? मी समजलो नाही. विराज थोडा गोंधळला. आणि समजूनही घेऊ नकोस. हे बोलताना आदित्य विराजजवळ गेला, पण विराज जराही जागचा हलला नाही. तोही त्याच्याकडे एकटक बघत होता. तर विराज, माझी आई म्हणते मांजर दूध पिताना डोळे बंद करते. तिला वाटत असतं कोणी पाहत नाहीये. तोच सीन इथे बघायला मिळाला मगाशी. आदित्यचे हे शब्द विराजसाठी एखाद्या बंदुकीतून सुटलेल्या गोळीसारखे होते. मगाशी जे झालं ते परत होऊ नये म्हणून तो प्रयत्न करणार होता. तो प्रसंग कोणाला समजू नये असे त्याला वाटत होते, पण घोळ झालाच. आदित्यने बहुतेक सुमनला तसे उभे असताना पाहिले. बरोबर विचार करतोयस तू. त्याच्या खांद्यावर हात ठेवत आदित्य बोलला. मगाशी सुमन गार्डनमध्ये उभी राहून कुठे आणि कोणाला बघत होती? तिला स्वतःची शुद्ध नव्हती, कोणाचीही पर्वा नव्हती. And you know what? Her madness was visible in her eyes. I am damn sure ती तुलाच बघत होती. Am I right Mister Viraj Joglekar? आदित्यचा तो शेवटचा बाउन्सर होता. विराज एकदम स्तब्ध झाला. आदित्यला काय सांगायचे ह्याचा तो विचार करत होता.
हे बघ Aditya, you listen to me. मी इथे दोन कामांसाठी आलोय. एक बिझनेस आणि दुसरं सुमन. बिझनेस मी बघून घेईन, पण सुमन आणि माझ्यामध्ये कोणी आलं तर ते मी सहन करणार नाही. मला जे हवं आहे ते मी मिळवतोच. अँड वन मोर, जर ते नाही मिळालं तर जबरदस्तीने घेतो. आई म्हणते, nothing is impossible for me. आदित्यचे ते गडद तपकिरी डोळे एका वेगळ्या विचाराने चमकत होते. त्याच्या कानामागे घामाचा ओघळ वाहू लागला. थांब, stop Aditya, control yourself. आता शहाण्या मुलासारखं वाग. सगळे खाली जेवायला वाट पाहतायत. मामा, मामी, आरव आणि सुमन आहेत. जास्त विचार करू नकोस. 6 महिन्यांसाठी आला आहेस ना, पण मी जास्त थांबणार नाही इथे. जास्तीत जास्त 1 महिना आणि मग सुमनला घेऊन फ्लाय करणार अमेरिकेला. चल आता खाली जाऊया, आदित्य बोलला आणि हातातल्या बॅग सावरत खाली उतरला. विराज त्याच्या मागून चालू लागला. सोफ्यावर अण्णा व आरव बसले होते. उमा काकू आणि सुमन शेजारच्या खुर्च्यात बसल्या होत्या. जिन्यावर पावले वाजली आणि सगळ्यांनी तिकडे नजरा वळवल्या. आदित्य खाली उतरत होता. त्याला बघताच आरवने धावत जाऊन त्याला मिठी मारली. आदित्य दादा, किती वर्षांनी आलास रे, आणि कसला हँडसम दिसतोयस तू, एकदम फॉरेनर, आरव अति उत्साहित होत म्हणाला. आदित्यने हातातल्या पिशव्यांसकट त्याला मिठी मारली. ते पुढे झाले तसा विराज खाली उतरला. उमा काकू आणि सुमन उठल्या. आदित्य अंगणाजवळ येऊन अण्णांजवळ येऊन बसला. ऐका सगळ्यांनी, मला तुम्हा सगळ्यांना काहीतरी द्यायचे आहे. मामी, सुमन या इथे आधी, जेवण नंतर वाढा, आदित्य पिशव्या ठेवत म्हणाला. अण्णा, आरव, उमा काकू आणि सुमन सगळे त्याच्याभोवती जमले. अण्णांसाठी आणलेले मलमलची पिवळसर सोनेरी रंगाची झब्बा लेंग्याचे कापड त्यांच्या हातात दिले. मामीसाठी आणलेली सुरेख कांजीवरम साडी तिच्या हातात ठेवली. आरवची बॅग, रिस्टवॉच आणि 4 टी शर्ट्स. आरव तर फुलपाखराचे पंख लावून उडू लागला. अण्णा, उमा काकू दोघेही खूप आनंदी झाले. इतके महागडे कपडे त्यांना विकत घेणे कधीही परवडले नसते. आदित्य सुमनकडे वळला. तिच्या निळाशार समुद्रासारख्या डोळ्यात पाहताना त्याला त्या समुद्रात उडी घ्यावी असे वाटले. हातातला हाफ शेपचा लाल रंगाचा मोठा लाल बॉक्स तिच्यासमोर धरला व हे तुझ्यासाठी सुमन असे म्हणाला. वरून लाल भडक वेल्वेटचं कव्हर आणि त्याच्या बाजूने सुंदर चमकणारे खडे लावलेला तो बॉक्स दिसायला खूप भारी वाटत होता. सुमनने तो बॉक्स हातात घेतला. उघडून बघ ना, आदित्य तिच्याकडे पाहत बोलला. सुमनने तो बॉक्स उघडला. एकावर एक असे 4 पॅलेट होते. प्रत्येक पॅलेट वेगवेगळ्या रंगाने ग्लिटरने भरला होता. मेकअप सेट आहे, आईच्या आवडीचा आहे. आवडला तुला? त्याने विचारले. हो, खूपच छान आहे, सुमन गोड हसून बोलली. मामीचा चॉईस खूप छान आहे, हातातला बॉक्स बघत ती म्हणाली. हो, आहेच छान आईचा चॉईस, ती कधी चुकतच नाही. आदित्यने बॉक्सला हात लावला व त्याचा स्पर्श सुमनच्या हातांना झाला. झटकन सुमनने बॉक्ससकट हात मागे घेतला. आई गं, उशीर झाला खूप, चल जेवण वाढायला घेऊया चल, सुमन पटकन बोलली. आदित्यला परत एकदा सगळे thanks म्हणाले. उमा काकू व सुमन किचनमध्ये गेल्या.
समोर चाललेला आनंद सोहळा विराज एका बाजूला बसून बघत होता. सगळ्यांना आणलेले गिफ्ट्स त्याला मनापासून आवडले. तो कोत्या मनाचा नव्हता, पण त्याचे मन असंख्य विचारांनी भरले होते. मगाचा आदित्य डोळ्यासमोरून जातच नव्हता. त्याचं ते अचानक विचित्र बोलणं, डोळ्यात सतत एक आक्रमणाची दिसणारी झाक, बोलताना खूप उत्तेजित होणं आणि घाम त्याच्या कानामागून मानेवर ओघळत होता, हे एका नॉर्मल माणसाची लक्षणं नाही आहेत. आदित्य मनात ठाम निश्चय करून इथे आलाय. कदाचित सगळं व्यवस्थित असेल तर आपण स्वतःहून इथून बाजूला होऊ, निघून जाऊ. पण आदित्यबद्दल काही माहिती असणं गरजेचं आहे. तो सुमनसाठी खरंच योग्य आहे का हे पाहायला हवं. विराज खोल विचारात बुडाला. सुमनबद्दल आपण नकळत किती विचार करतोय ह्याचं त्याला हसू आलं. आहो आहो, शुकशुक ओळखीचे बोलावणे. विराजने पाहिलं, समोर ती निळ्या डोळ्यांची परी उभी होती व त्याच्याकडे एक भुवई उंचावून पाहत होती. सुमन जेव्हा तिचे टपोरे डोळे मोठे करून त्याच्याकडे अशी पाहायची तेव्हा फक्त तिच्याकडे पाहत राहावे असे वाटे. आहो, आईने जेवायला वाढलंय, चला, सुमन म्हणाली आणि विराजचे मनपाखरू प्रीतीच्या झुल्यावर झोके घेऊ लागले. आज हिने आपल्याला जोगळेकर न बोलता चक्क आहो असे म्हटले. काय विचार काय चाललाय या मुलीचा? मगाशी ते तसं बघणं आणि आता हे. विराजला असे वाटले की इथे पहिलं प्रेम कोण करतंय याची शर्यत लागली बहुधा. आणि सुमनची गाडी सुसाट धावत सुटले. जर माझं आणि सुमनचं लग्न झाले तर तिने फक्त मला आहो म्हणावे बस. विराज अजून स्वप्नाळू झाला. आता तर हद्द झाली या माणसाची. कोणाचं लक्ष नाही असे पाहून तिने विराजच्या हाताला चिमटा काढला. ओय आई ग, विराज ओरडला. उमा काकू आल्या. जोगळेकर, काय झाले? का तुम्ही ओरडलात? आता विराज फसला. सुमन त्याची मजा बघत होती आणि गालात हसत होती. मुंगी मुंगी चावली काकू, काढलं तिला. विराज हात चोळत उठत बोलला. ही दिसते एवढीशी पण ताकद जोरकस आहे. मनात बोलत विराज जेवणाच्या टेबलाजवळ बसला. By the way Aditya, gifts खूप छान आणल्या सगळ्यांसाठी. विराज खुर्चीत बसत बोलला. उमा काकू आणि सुमन सगळ्यांना जेवण वाढत होत्या. ए हो विराज दादा, बरोबर बोललास हं. आदित्य दादाने भारी गिफ्ट्स आणल्या आहेत. मला माझे गिफ्ट्स खूप आवडले. आरव मध्येच तोंड घालत बोलला. That's great. मलाही तुझं गिफ्ट पुण्याहून मागवायचे आहे. कधी ऑर्डर करू ते सांग, विराज बोलला. ए दादा, नेकी और पूछ पूछ, मागव ना कधीही. माझी साईज मीडियम आहे. I am very much excited to see it, Aarav खुशीत येत म्हणाला. ये हुई ना बात, मी उद्या ऑफिसमधूनच ऑर्डर करून टाकेन. त्याला थंब दाखवत विराज हसला.
आरव आणि विराजची वाढलेली एवढी जवळीक आदित्य बघत होता. त्याला विराजचे एवढे हसून खेळून वागणे अजिबात आवडले नाही. ह्याला लवकरात लवकर या घरातून बाहेर काढायला हवंय. त्याशिवाय आपला मार्ग मोकळा होणार नाही. आई म्हणते कोणालाही हलक्यात घेऊ नये. आदित्य विचारात गढला. आदित्य, कसला विचार करतोय? जेवून घे बाळा, पानात सगळं वाढलंय, अण्णा बोलले. उमा काकूंनी बनवलेले उत्तम चव असलेले पदार्थ सगळ्यांनी त्यांची स्तुती करत संपवले. जेवण उरकून सगळे सोफ्यावर बसले. सुमनने त्यांना बडीशेप दिली. मामा, आपण जमीन कधी बघायला जायचे? तू कुठे बघून ठेवली आहेस का? आदित्यने अण्णांना विचारले. हो, मी सांगून ठेवले इथल्या एका माझ्या विश्वासातल्या दोन जणांना. एक दोन दिवसात तुला जशी हवे तशीच जमीन मिळेल हो, अण्णा बोलले. हो ग्रेट. पण मामा, तू शाळेत जाणार. If I am not mistaken सुमनही teacher आहे ना? आरव कॉलेजला आणि विराजही त्याच्या कामाला. मी एकटा घरी बोर होणार. मामी तिच्या कामात बिझी राहणार. माझ्या बाबतीत विचार करा काहीतरी. आदित्य सगळ्यांकडे पाहत बोलला. अरे पण इथे आमची कामे आहेत, ती आम्हाला करावी लागणार. तू काय करणार? हवं असेल तर गावात फेरफटका मार, नदीवर जा, श्री गणपती मंदिरात जा, स्वतःला कशात तरी रमव. आम्ही घरी नाही थांबू शकत ना, सुमन घडाघडा बोलली. आदित्य इथे आलाय म्हणून आम्ही काय घरी थांबायचे का त्याची उठबस करायला? शेवटचं वाक्य सुमन मनात बोलली. मी इथे आलोय ते सुमनला आवडलेले दिसत नाहीये किंवा माझ्या दोन कारणांपैकी एक कारण तिला मुळीच पटलेलं दिसत नाहीये. मी तिच्याबद्दल लग्नाचा विचार करतोय ते. पण पण आई म्हणाली आहे, अमेरिकेतला आपल्या आलिशान घरात फक्त सुमनच शोभून दिसेल. माझी वाईफ अँड ओनली सुमन. जी आता खूपच रूड बोलली. अजिबात आवडलेलं नाही मला. मग मला राग येऊन कानाच्या पाठीमागे घाम येतो, उगाचच गोळी घ्यावी लागते. आदित्यचे डोळे एकटक कुठेतरी बघत होते आणि विचाराची आवर्तनं त्याच्या मेंदूवर येऊन आपटत होती आणि साबणाच्या बुडबुड्याप्रमाणे फुटत होती. त्याच्या डोळ्यांना रग लागली, पापण्यांच्या कडांना पाणी आले. तेव्हा त्याने पापण्या मिटल्या. विराजचं अधूनमधून लक्ष आदित्यकडे जात होते. कदाचित तो मनाने सुमनमध्ये गुंतलेला असल्यामुळे तिच्या बाबतीत सतर्कता जास्त आली होती. आदित्यची लागलेली तंद्री ही साधी नव्हती. त्याच्या चेहऱ्यावर वेगळे भाव आणि डोळ्यात वेगळीच झलक दिसत होती. त्यांनी कितीतरी वेळा पापणीच मिटली नव्हती. एखाद्या सामान्य माणसाला एवढा वेळ शक्य नसते, म्हणजे अशक्यही नाहीये. कुठल्या तरी विषयावर जर मेंदू व मन प्रखरतेने एकच विचार करत असतील तर साहजिकच बाकीच्या संवेदना दुय्यम होतात किंवा तिथे विचार कुंठतात आणि आदित्य याच प्रकारचा कुठला तरी विचार करत असावा. वर माडीवर त्याचे बोललेले शब्द अजूनही विराजच्या डोक्यातून जात नव्हते. या आदित्यबद्दल सगळी माहिती असणे गरजेचे आहे, तो स्वतःशीच विचार करत बोलला.
मागची सगळी आवराआवर झाली. उमाकाकू आणि अण्णा सगळ्यांना शुभरात्री बोलून त्यांच्या खोलीत गेले. आरवही त्याच्या खोलीत गेला. विराज, आदित्य आणि सुमन तिघेच राहिले. सुमनने मुख्य दाराला कडी लावली. सगळ्या खिडक्या लावल्या. तिने दोघांना गुडनाईट केले. आपल्या खोलीत जायला वळणार तोच आदित्यने तिला थांबवले. Suman, please wait. I want to give you one more gift which is only from me. Please come with me. काय? कुठलं गिफ्ट म्हणतोयस आणि कुठेही तुझ्यासोबत? सुमन गोंधळून म्हणाली. Where means in my room, Aditya म्हणाला. विराज आणि सुमनने एकाच वेळी दोघांकडे पाहिलं. काय झाले? चल, तुला गिफ्ट द्यायचे आहे म्हणून म्हणतोय ना, आदित्य म्हणाला. आदित्य, मग मगाशीच द्यायचे ना. मला सकाळी लवकर उठायचे आहे, शाळेत जायचे, सुमन नाराजीने बोलली. कमॉन सुमन, एवढी घाबरट आणि काकूबाई असशील असं वाटलं नव्हतं. तसंही गावातली आहेस ना, तुझे थॉट्स असेच मागासलेले असणार. अमेरिकेतल्या मुली बघ, सकाळी ओळख, दुपारी लंच आणि रात्री. You all गावठी पीपल, आदित्य रागाने तिच्याकडे बघत बोलला. तिचा एवढा मोठा अपमान, तोही विराजसारख्या परक्या पुरुषासमोर आदित्यने केला होता. तिला गावठी, नॅरो माइंडेड बोलला. सुमन रागाने लाल झाली. आतल्या आत धुमसू लागली. ओके, चल येते मी तुझ्या खोलीत. हां, पण फक्त 5 मिनिटं, सुमन एकदम कडक आवाजात बोलली. आदित्यला काय आणि कसं सुनवायचे ते उद्या बघता येईल, आता नको. तिने विचार केला व झरझर जिना चढू लागली. आदित्यचे डोळे विलक्षण चमकले. त्याची पावलं जिन्याच्या दिशेने चालू लागली. आदित्यच्या अशा बेताल बोलण्याने सुमन दुखावली होतीच आणि रागावलीसुद्धा होती. त्याला काही अधिकार नव्हता तिला असं बोलण्याचा, तेही विराजसारख्या परक्या व्यक्तीसमोर. आदित्य जे गिफ्ट देतोय ते पटकन घ्यायचे आणि तडक निघून यायचे. सुमन जिना चढून त्याच्या खोलीसमोर थांबली. दाराला कडी लावली होती. जरी ते तिचे घर असले तरी आता ती रूम आदित्यची होती आणि असं डायरेक्ट त्याच्या रूममध्ये जाणं तिला प्रशस्त वाटेना. ती थांबली. आदित्य तिच्या पाठीमागून आला. पटकन त्याने दाराची कडी काढली. दार सताड उघडले. तो आत गेला व सुमनला म्हणाला, welcome princess, come in. Aditya प्रेमाने बोलला. मगाशी काहीही बोलून आता welcome करतोय, वाह, हे बरं आहे याचं, असा विचार करत थोडी नाखुशीनेच ती आत आली. ये, बस ना बेडवर, तो म्हणाला. नको, मी खुर्चीत बसते, सुमन तिथल्या खुर्चीत बसत बोलली. दार सताड उघडे होते. आदित्यने ते लावून घेतले.
हे काय? दार का लावलेस तू? हे बघ, मला उशीर होतोय. तू लवकर दे ते गिफ्ट. सुमन उठत बोलली. Hey chill, don't be panic. किती कटकट करतेस ग? तुला खाणार आहे का मी? जरा शांत राहशील की नाही? अशाने मला ना त्रास होतो माहितीये, आणि मला त्रास झालेला आईला आवडणार नाही. तुला माहितीये ना आईचे मामावर किती उपकार आहेत ते? माझ्याशी प्रेमाने बोलायचे सोडून तू सारखी चिडचिड करतेस. This is not fair dear. Aditya तिच्याजवळ जात बोलला. थांब जरा. कुंदा आत्याने बाबांवर केलेले उपकार आदित्यने असे बोलून दाखवावे याचे तिला अतिशय वाईट वाटले. तिचा कंठ दाटून आला. सुमन पाठोपाठ आदित्य वर आला आणि त्याच्या पाठोपाठ विराज. आदित्यचं आताचं वागणं त्याला बिलकुल आवडलं नव्हतं. सुमनचा असा अपमान त्याने करायला नको होता. आता सुमन रागात त्याच्या खोलीत गेले आणि रागाच्या भरात काही चुकीचं व्हायला नको. खाली अण्णा, काकू, आरव आहेत. त्यांना ह्याची काहीच कल्पना नाही आहे. उगाच प्रॉब्लेम व्हायचा. दार बंद केल्याचं विराजने ऐकलं आणि तो तिथेच दाराबाहेर थांबला. त्याला सुमनची काळजी होती. आदित्यचं वागणं काही ठीक वाटत नव्हते. अजून तरी आतून कसलाच आवाज येत नव्हता, पण तो तिथेच बाहेर उभा राहिला. आदित्यने ती मोठी सुटकेस वर बेडवर ठेवून उघडली. घाईघाईत सगळं सामान उचकटून शोधू लागला. सुमन त्याला असं करताना बघत होती. थोडी मनातून घाबरली होती. कुठल्या तरी गोष्टीची खूप ओढ लागावी आणि ती बेभान होऊन शोधावी तसं आदित्य त्या बॅगेतले सामान उचकत होता. शेवटी ती नाजूक चपटी डबी त्याला दिसली. ती पेटी हातात घेऊन त्याने 2-3 वेळा तिला उलटसुलट करून पाहिलं आणि आनंदाने सुमनकडे वळला. तिच्याजवळ येऊन त्याने ती सुंदर पेटी उघडली. क्षणभर आपल्या डोळ्यासमोर खूप सारे काजवे चमकले असे सुमनला वाटले. आतला हिऱ्यांचा हार त्याचं अस्सल तेज लेऊन तळपत होता. इतका सुंदर हार सुमन प्रथमच पाहत होती. क्षणभर त्या हाराला हातात घ्यावे असा तिला मोह झाला, पण तिने स्वतःला आवरले. Suman, please turn around, Aditya बोलला. What? Why? Suman चकित झाली. Because मला स्वतःच्या हाताने हा हिऱ्यांचा प्रेशियस नेकलेस तुझ्या गळ्यात घालायचा आहे. हे बोलताना आदित्यचे गडद तांबूस डोळे स्वप्नाळले आणि आवाज जड झाला. सुमन शहारली. आदित्य असे काही बोलेल तिने विचार केला नव्हता. फक्त गिफ्ट घ्यावे आणि निघावे एवढंच तिच्या मनात होते. आदित्य, मला हे नाही चालणार. तू हातात दे तो नेकलेस. हे गळ्यात घालणं वगैरे नको. सुमन तिथून दाराकडे जात बोलली. कानामागून घाम उघडू लागला का?
मला आता सुमनचा राग येतोय. ती माझं का ऐकत नाही? मी चुकीचं करतोय का? नाही, मी तर माझ्या होणाऱ्या बायकोला एवढ्या भारी किमतीतल्या हिऱ्यांचा हार देतोय जो तिच्यासाठी आणलाय. मग ही अशी का वागते? आदित्यच्या मेंदूवर ताण यायला लागला. सुमन त्याला वाईट मुलगी वाटू लागली. Control Aditya, control. आई म्हणते काही आवडलं नाही तर शांत राहायचं, डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घ्यायच्या आणि झोपायचं. आदित्य, मी जाते. मला वाटतं आपण नंतर बोलू. आता खूप रात्र झाली आहे, तू झोप. Good night. सुमनने त्याच्याकडे एक वार बघितले आणि दार उघडून बाहेर येऊन वळली तर विराज समोर होता. विराजने तिच्याकडे पाहिलं. सुमनचे निळे डोळे अश्रूंनी भरले होते. तिच्या डोळ्यांतला निळा समुद्र वेदनेने उसळत होता. तिने विराजकडे पाहिलं. एक भयानक विचार तिच्या मनात येऊन गेला. असंच विराजला मिठी मारावी, कोसळणाऱ्या आपल्या मनाला त्याचा आधार द्यावा, त्याला सगळं सांगावं आत काय झाले, तो का बाहेर थांबला हे तिला माहिती आहे. माझ्या काळजीनेच. सुमनचे ओठ थरथरत होते. कितीही झाले तरी विराज परका होता. त्याला कुठलाही अधिकार नव्हता अजून या घराने दिलेला. आपुलकीने बोलणे वागणे एकीकडे आणि घरातल्या गोष्टींमध्ये भाग घेऊन वागणे एकीकडे. मनात असूनसुद्धा तो गप्प बसला. त्याला सुमनला त्याच्या मिठीत घेऊन तिचे डोळे पुसायचे होते. तिला मी आहे ना असं आश्वस्त करायचे होते. पण तो कितीही तिच्यावर प्रेम करू दे, सुमनने कुठे त्याच्यावरच्या तिच्या प्रेमाची कबुली दिली होती की तो अण्णा काकूंकडे याबद्दल बोलेल, त्याच्या आईवडिलांना सांगेल. सगळंच तर अधांतरी होते. त्यांनी डोळ्यांनी तिला शांत केले. मी आहे तुझ्याबरोबर हे तो न बोलताही सुमनला समजले आणि मान हलवून ती धाड धाड जिना उतरून खाली गेली. तिच्या खोलीत जाऊन तिने दार लावलेला आवाज त्याने ऐकला. एक वार त्याने आदित्यच्या खोलीकडे पाहिलं आणि सरळ त्याच्या खोलीत गेला व पाठीमागे दार लावून घेतले. कितीतरी वेळ तो त्या हारावरून हात फिरवत होता. तुला ती नाही म्हणाली ना, पण तू दुःखी होऊ नकोस हं. तू तिच्याच गळ्यात जाणार, I promise you. हे बोलताना आदित्यचा चेहरा वेडावाकडा झाला. डोक्यात आणि डोळ्यात वेड्याची झलक आली. मेंदू ठणाठणा उकळायला लागला. खूप असह्य झाले त्याला. आधी बाळा, गोळ्या घेतल्यास का? विसरू नकोस, मग त्रास होतो ना तुला. कोण कोण बोलते हे? आई, माझी आई बोलते. हो आई, घेतो मी गोळी. डोकं खूप दुखतंय ग. तू ये ना माझ्याजवळ आई, तू ये ना. आदित्य उठला. मागच्या उचकाउचकीत गोळ्यांचा बॉक्स बाहेर आला होता. त्याने एक छोटी पांढरी आणि एक चॉकलेटी रंगाच्या गोळ्या काढल्या व पाण्याबरोबर घेतल्या. आता मला बरं वाटेल ना आई? मी खूप दमलोय आता, झोपतो आई, गुड नाईट. आदित्य आभासी दुनियेत गेला होता. आपली आई आपल्यापाशीच बोलते असेच त्याला वाटत होते. सुमनने जाताना दार ओढून घेतले होते. आदित्यने दाराला कडी लावली आणि तसाच पलंगावर झोपला. जसं पेरणार तसं उगवणार, निसर्ग नियम आहे हा. कुंदाने तिच्या करारी, हट्टी, उद्धट स्वभावाची छाप लहानग्या आदित्यवर सोडली होती. लहानपणी जेव्हाही कधी तो चुकला तेव्हा तिने त्याला सुधारायचे सोडून त्याची पाठराखण केली, त्याला प्रोत्साहन दिले. पण तिच्या या वाईट कृत्याची शिक्षा या प्रकारे आदित्य भोगत होता.
क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. पुढे ऐकायला विसरू नका आणि वाचायला विसरू नका. आदित्य काय तुफान आणणार आहे विराज आणि सुमनच्या आयुष्यात आणि काय होणार आहे त्यांचा लव्ह स्टोरीचा एंड? तेव्हा ऐकायला विसरू नका आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून माझा चॅनल ग्रो होईल. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Take care.